नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. 22 जुलै 2025 मध्ये कोल्हापूरमध्ये 4424 क्विंटलची जास्तीत दरमध्ये 1800, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच अकोलामध्ये 347 क्विंटलची जास्तीत दरमध्ये 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 1392 क्विंटलची जास्तीत दरमध्ये 1300 रुपये, सर्वसाधारण दर 760. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये 370 क्विंटलची जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 13,836 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1350. तसेच विटा 40 क्विंटलची जास्तीत दर 1700, सर्वसाधारण दर 1650. तसेच सातारामध्ये 107 क्विंटलची जास्तीत दरमध्ये 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500. तसेच कराडमध्ये हलवा कांदामध्ये 75 क्विंटल जास्तीत दर 1600 रुपये. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.